नमस्कार शेतकरी मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मित्रांनो, आज आपण आलोय लोणी बाजारात. तर आज आपण लोणी बाजारातील गायींच्या किमती जाणून घेणार आहे. तर आपण दर आठवडे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ, सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, मोडनिंब बाजार आणि लोणी बाजार असे बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळते. तर अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला घरबसल्या बाजार व गायींच्या किमती पाहायला. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? ममदापूर. बरोबर. किती कालवडी आणली त्या? 5 होत्या, 2 विकल्या. किती किती महिन्याच्या त्या? 10-11, 10-11 महिन्याच्या. काय किमती सांगताय एका एकाची? 30च्या भावाने देत आहे. बरं बरं. विकलेले कसे विकल्या? सांगायला 30 आहे, कमी जास्त होणार. बरं बरं. विकलेल्या कशा विकल्या? 25च्या रेंजने विकल्या काय? बरं बरं. आता किती आहे त्या? 4 आहे त्या काय? दाताला आदत आहे त्या. बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की. 9552090974. तर मित्रांनो, ह्या कालवडी त्या तुम्ही बघू शकताय, 10-11 10-11 महिन्याच्या कालवडी त्या 25च्या भावाने यांनी 2 विकले त्या आणि या चारींची 30,000 रुपयेप्रमाणे किंमत सांगतायत. कमी जास्त होईल असं त्यांचं म्हणणं आहे. जर कोणाला पाहिजे असतील तर कालवडी तुम्ही बघू शकताय मित्रांनो. नमस्कार. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? निफाडचा आहे काय? किती कालवडी आहे त्या? काल 3 आणली त्या काय? बरोबर. किती किती महिन्याच्या आहे त्या?
आदत सगळ्या
सगळ्या आदत आहे त्या. किती महिन्याच्या आहे त्या?
14-14 महिन्याच्या.
14-14 महिन्याच्या. बरोबर. काय किमती सांगताय?
सांगायला 25च्या भाव, 20च्या भाव सगळ्या द्यायच्या.
25,000 रुपयेच्या भावानं सांगताय तिन्हीची किंमत. फायनल किती द्यायच्या त्या म्हणला? 20च्या भावानं द्यायच्या त्या. मित्रांनो, कालवडी बघू शकताय, 25,000 रुपये किंमत सांगतात. 20च्या भावानी या तिन्ही कालवडी द्यायच्या त्या असं त्यांचं म्हणणं आहे. कालवडी दाताला आदत आहेत, 14-14 महिन्याच्या कालवडी आहेत. कालवडी तुम्ही बघू शकताय मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की.
9960160459.
9960160459. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? कुठल्या गावचा आहे?
वारी शुभो.
बरं बरं. किती महिन्याच कालवड आहे?
ही
10 महिन्याची. दाताला कसे? दाताला
दात करेल नाही, दात करेल नाही.
आदत आहे ना? बरोबर. किती किंमत सांगता याची?
हिचे 18,000.
18,000. फायनल किती द्यायचे?
फायनल 16,000.
फायनल 16,000 रुपये द्यायचे. मित्रांनो, कालवड बघू शकताय, दाताला आदत आहे. 16,000 रुपयाला फायनल द्यायचे असे यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर सांगा की.
9623 280 181.
9623 280 181. नमस्कार. नमस्कार. कुठल्या गावचा आहे? आडगाव. बरोबर. किती महिन्याची कालवड आहे?
10 महिने.
10 महिन्याची आहे काय? दाताला कसे? दाताला आदत आहे. किती किंमत सांगता याची? किंमत 35,000. फायनल किती द्यायचे? 32. मित्रांनो, 35,000 रुपये या कालवडीची किंमत सांगतेत. फायनल 32,000 रुपये द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे. किती महिन्याचे? किती महिन्याचे? 10 महिन्याचे आहे काय? बरं बरं. मोबाईल नंबर सांगा की.
86 68 81
86 68 81 04 94. नमस्कार भैया.
नमस्ते नमस्ते.
कुठल्या गावचा आहे?
लोणी.
लोणीचं. इथलंच आहे काय? बरं बरं. किती महिन्याची कालवड आहे?
ही 8-9 महिन्याची आहे.
8-9 महिन्याची. दाताला आदतच असेल? दाताला आदत आहे. बरोबर. किती किंमत सांगताय याची?
सांगायला 20,000.
सांगायला 20,000 सांगताय. फायनल किती द्यायचे?
फायनल देऊ आपण 13,000 रुपये.
फायनल 13,000 रुपये द्यायचे. मित्रांनो, कालवड तुम्ही बघू शकताय, 13,000 रुपयाला फायनल कालवड द्यायचे असं यांचं म्हणणं आहे. कालवड बघा मित्रांनो, आपण त्यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे. आज भरपूर कालवडींचा बाजार भरला आहे लोणी बाजारात. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
7517 09 8905.
पण हां, ठीक आहे. नमस्कार भैया.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
कोल्हा.
कोलार. बरं बरं. किती महिन्याची कालवड आहे?
खाटी आहे.
खाटी म्हणजे?
आदत आहे, आदत.
आदत आहे ना? किती महिन्याची?
महिन्याने लावलेली नाही अजून.
अजून लावलेली नाही. बरं बरं. वय किती आहे हिचं? किती वर्षाची कालवड आहे?
8 एक महिन्याची आहे.
8 महिन्याची आहे काय? किती किंमत सांगतो याची?
20.
20,000. फायनल किती द्यायचे?
फायनल 19ला.
फायनल 19,000 रुपये द्यायचे. बरं बरं. मोबाईल नंबर सांगे.
96 65 16 86.
हां. 96 65 16 86. तर मित्रांनो, कालवड बघू शकताय, 20,000 रुपये कालवडीची किंमत सांगितली. आदत कालवड आहे, 8-10 महिन्याची कालवड आहे असं त्याचं म्हणणं आहे मित्रांनो. नमस्कार भैया.
नमस्कार.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे? अकोला. किती कालवडी आणली त्या? चार होत्या काय? बरं बरं. किती किती महिन्याचे त्या दोन? किती किती महिन्याचे त्या? हे 7 महिन्याचे. किती किंमत सांगता याची? 35 सांगायला 35. फायनल कितीला द्यायचे? फायनल 30ला द्यायचे. ही किती महिन्याचे? ही वर्षाचे आहे काय? दाताला कसे आहे? दाताला आदतच आहे. बरं बरं. हिची किती सांगताय किंमत? 32. कितीला द्यायची ती फायनल? 27,000ला फायनल द्यायची. आणि ही 20 आदतच आहे. किती महिन्याचे? 7-8 महिन्याची. कितीला द्यायची मला? 20,000 रुपये द्यायचे. मित्रांनो, 3 कालवडी त्यांच्या जवळ तुम्ही बघू शकताय. त्यांनी किमती पण सांगितली त्या. आपण आज यांचा मोबाईल नंबर पण घेणार आहे. मोबाईल नंबर सांगा की.
97 67 70 95.
97 67 70 95 53. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. बेलापूर, श्रीरामपूर तालुका.
बेलापूर, श्रीरामपूर तालुका.
हा?
किती किती महिन्याचे त्या?
हे आहे ना, हे ही आदात आहे, ही दोन दात आहे.
ही आदत आहे, ही 2 दात आहे.
हा, पिशा चेक करून लगेच भरायच्या कामाचे आहे.
म्हणजे भरायच्या काय ह्याला आले त्या काय?
लगेच सीटावर येतील.
बरोबर. जोडीची काय किंमत सांगताय?
जोडीची किंमत सांगितलेली 40-40 हजार.
40-40 हजार दोन्हीचं.
हा, एक एक
मित्रांनो, 40-40 हजार रुपये कालवडींची किंमत सांगितली. गाभण जायच्या मापाच्या कालवडीच्या मित्रांनो.
सांगितलं 40-40, कमी जास्त होईल ना त्याच्यात.
पिशवी चेक करून तुम्ही कालवडी घेऊ शकता.
40 होऊन राहिले.
बरं बरं.
हे बा, हे कर्जतचे व्यापारी घेऊन जाऊ राहिले यांना. एक नंबर क्वालिटीचे, त्याच्यासाठी 5-6 लाईनीत उभे.
किती विकल्या कालवडी नाही अजून?
नाही नाही, विकले नाही, फक्त रेंज लावून राहिले ते. 30च्या भावाने मागू राहिले दोन्ही कारवडी.
30च्या भावाने मागते काय दोन्ही?
30च्या भावाने मागत आहे, आपल्याला 35चा भाव आला तर देऊन टाकू.
35चा भाव आला तर द्यायचे त्या.
गोचिडाचं इंजेक्शन देऊन टाकू त्यांना. प्युअर HF कारवडी. हे बा तोंड त्यांचं, हे बा तोंड दाखवा त्यांचा.
दात दाखवता काय?
हे बा आदत क्वालिटीच्या कारवडी. हे बा कोणतं चॅनल आहे आम्हाला सांगा, म्हणजे पाहिलं ते.
बरोबर, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
99 5
61 32 78.
ठीक आहे.
लोणी मार्केट, दावण नंबर शेवट. क्वालिटी, टॉप क्वालिटीचा माल.
हे बा, हे आपली कारवड बसा.
हा,
ABS quality.
ABS आहे काय?
ही राहुरी विद्यापीठ आहे.
राहुरी विद्यापीठ ABS.
ABS किती महिन्याची आहे?
ही फक्त 4 महिन्याची कारवड आहे.
4 महिन्याची कालवड आहे. किती किंमत सांगता हिची?
हिची 30,000 सांगतो.
30,000 रुपये. फायनल काय होईल हिचं?
फायनल 25,000.
फायनल 25,000. कुठले म्हणला? ABS चे काय?
ABS plus आहे ती.
ABS plus.
Rahuri Vidyapeeth.
ठीक आहे.
महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण आलो आहोत लोणी मार्केट येथे आणि आज दावण येथे. जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण आलो आहोत लोणी मार्केट येथे आणि आज ही दावण आहे शफीक भाई पठाण यांची. यांचे एकदम टॉप क्वालिटीच्या इथे कारवडी आपल्याला भेटतील. HF आणि ही ABS plus कारवड आहे. यांचा मोबाईल नंबर आहे 9975613278. येथे यांच्याकडे एकदम चांगल्या क्वालिटीच्या गोट्यावरच्या कारवडी भेटली, आदात क्वालिटीचे.
ही किती महिन्याचे?
ही ABS आहे.
ABS चे किती महिन्याचे?
हा, हे 9 महिन्याचं कालवड आहे.
9 महिन्याचं.
हो.
काय सांगताय किंमत?
याची किंमत सांगायला आहे 30,000.
30,000. फायनल काय होईल?
फायनल 25,000ला देऊ.
25,000ला फायनल.
हो.
बरोबर. ही पुढची किती महिन्याची?
ही पुढची आहे 11 महिन्याची कालवड आहे ही.
11 महिन्याची.
हो, ती पण आदात आहे.
ती आदत आहे. किती किंमत सांग?
तिची ऑफर आहे 45,000 रुपये.
45,000.
हो.
फायनल?
फायनल 35,000 रुपये.
फायनल 35ला द्यायची.
हा.
किती कालवडी आहे त्या?
या पूर्ण चार कालवडी आहेत.
4. ही पुढची किती महिन्याची?
एक गाय. ही आहे, ही 13 महिन्याची आहे.
13 महिन्याची.
हो.
हिचं काय सांगताय?
हिची ऑफर आहे 40,000 रुपये.
40,000 रुपये. फायनल?
हो, फायनल 34,000 रुपये देऊ.
फायनल 34ला देऊ. आणि पलीकडची मोठी दिसते ती गाय आहे काय?
हो. ती गाय आहे, तपासून गाय आहे ती.
तपासून गाभण आहे काय?
हो, गाभण.
किती महिन्याची?
ती 4.5 महिन्याची.
4.5 महिन्याची. किती वेळ त्याचे?
ती तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. दूध चालू आहे काय?
हो, दूध आहे तिला, 8 लिटर दूध आहे तिला, पक्का 8 लिटर.
8 लिटर. बरोबर. किती किंमत सांगता हिची?
तिची किंमत आहे 45,000 रुपये फायनल.
फायनल 45,000.
हा, एकच सांगायचं आणि एकच द्यायचं.
तपासून देणार का?
हो, तपासून देणार, खात्रीशीर डॉक्टर कडून घेऊन.
ठीक आहे. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे? आडेगाव. बरोबर. किती महिन्याची कालवड आहे? 9 महिन्याची. दाताला कसे? दाताला आदत आहे. बरोबर. किती किंमत सांगता हिची? 22,000. फायनल किती द्यायचे? 19,000ला फायनल द्यायचे. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. किती? 9767223136. तर मित्रांनो, कालवड तुम्ही बघू शकताय, 9 महिन्याची कालवड आहे. नमस्कार भाया, कुठल्या गावचा
नमस्कार. परवार नगर.
आहे? किती महिन्याची कालवड आहे?
हे आता काय 5-6 महिन्याची कारवड आहे.
5-6 महिन्याची.
आदत बच्चा आदत.
आदत आहे ना? किती किंमत सांगता याची?
तिचे सांगायला 25 घ्यायच्या यायचे आपण करून घेऊ.
सांगायला 25,000 सांगताय, तरी फायनल काय होईल?
फायनल 20-22 देऊन टाक.
फायनल 20-22ला देऊन टाकायचे. तर मित्रांनो, कालवड बघू शकताय, 5-6 महिन्याची कालवड आहे.
ओरिजिनल ओरिजिनल ब्रीडची कारवड आहे.
हा,
ओरिजिनल ओरिजिनल ब्रीड आहे, ओरिजिनल.
कुठल्या ब्रीडचे? Original breed.
हा,
ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही कालवड बघू शकताय, 20-22 हजार रुपयाला द्यायची असं या भायाचं म्हणणं आहे.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे? वाळकी. किती किती महिन्याचे ते? तिन्ही पण 3-3 महिन्याचे त्या? ही 4 महिन्याची आहे काय? बरोबर. किती सांगताय किमती? तिन्हीचे 30,000 रुपये. कमी जास्त काय होईल? काय काय होईल तिन्हीत फायनल? 25,000ला तीन कालवडी. मित्रांनो, कालवडी बघू शकताय तुम्ही. 25,000 रुपयाला तीन कालवडी द्यायच्या असं यांचं म्हणणं आहे. 3-3 महिन्याच्या कालवडी ते ही 4 महिन्याची कालवड आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की. 9022491004. ठीक आहे. नमस्कार. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला. गणेशनगर.
किती किती महिने आहे त्या?
ही 8-8 महिन्याची.
दोन्ही पण 8-8 महिन्याच्या. बरोबर. किती सांगताय जोडीचं? जोडीची किंमत?
35,000 सांगितले.
जोडीचं 35,000. फायनल काय होईल जोडीचं?
33.
जोडीचं 33,000. बरोबर. किती किती महिन्याच्या त्या?
8-8.
8-8 महिन्याच्या. मोबाईल नंबर सांगा की.
आदत आदत.
आदत आहे त्या? मोबाईल नंबर सांगा की.
8459745255.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. संगमनेर, पोखरे हवेली.
संगमनेर. बरोबर. किती कालवडी आणली त्या?
आता पाच कालवडी, एक पहिल्यावर गाई आहे जनलेली.
ह्या कालवडी ही किती महिन्याची कालवड आहे?
ही 12-12 महिन्याचे आहे.
ह्या दोन्ही 12-12 महिन्याची त्या. दाताला कशा आहेत त्या?
आदत आहे, आदत.
दोन्ही पण आदत आहे त्या ना?
आदत पिल्ल आहे.
काय किमती सांगता यांच्या?
यांच्या किमती सांगायला 35-35 हजार रुपये सांगतोय दोन्हीचे.
जोडीचं 35 काय काय काय?
दोन्हीचे 35.
जोडीचं 35,000. फायनल काय होईल जोडीचं?
फायनल फायनल दादा 30च्या वर घ्यावं लागते, 30च्या आत नाही द्यायचं.
30च्या वर फायनल होईल.
हो, जोडा.
बरोबर. ती पुढची बी कालवडच आहे का?
हो.
ती किती महिन्याची आहे?
तिन्ही पण कालवडी.
किती महिने?
15-15, 16-16 महिन्याचे तिन्ही पण.
तिन्ही पण 15-15, 16-16 महिन्याचे आहेत का?
दादा.
बरोबर. काय किमती सांगताय त्यांच्या?
त्यांचे सांगायला 30-30 हजार रुपये दादा तिन्हीचे.
तिन्हीचे 30-30 हजार. दाताला कसे येते तिन्ही?
दाताला तिन्ही पण आदत आहे दादा.
तिन्ही पण आदत आहे त्यांना. मोबाईल नंबर सांगा की.
7972998905. अक्षय कोल्हे नाव आहे आपलं.
मित्रांनो, कालवडी तुम्ही बघू शकताय. गाभण जायच्या मापाच्या कालवडी येते मित्रांनो. कालवडी बघा तुम्ही.